पक्ष फोडा, घरं फोडा, काय फोडायचे फोडा, पण राज्य आलं पाहिजे. पाहिजे तुम्हाला लाज.
हं.
केंद्रीय गृहमंत्री यांनी एक नवीन धोरण काढलं, एक सहकार मोडण्यात.
हं.
अहो पैसे बँकेतले तुम्ही 10 वर्ष दुप्पट करणं प्रतिस्पर्धी राहायला पाहिजे. मला का लीड येणारा माणूस 7,000 6-7 हजार पडतो, म्हणजे ही मनाला न पटणारी घटना.
मित्रांनो, ह्या गावामध्ये आपण आता शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांचीही मुलाखत किंवा त्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घेतलं. आणि आता आपल्याला काँग्रेसचे नेते पण इथे शंकरराव देशमुख भेटले, त्यांच्या नावातच देशमुख आहे, तर त्यांनाच विचारूया की या ठिकाणी सहकार कशा पद्धतीने टिकला, एकंदरीत आत्ताची सध्याची राजकीय परिस्थिती एकंदरीत काय राहिली. नमस्कार,
नमस्कार सर.
काय वाटतं सहकारबद्दल लातूर जिल्ह्यातल्या आजूबाजूचा तुमचा बीड, उस्मानाबाद या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रातले सगळेच कारखाने हे शेतकऱ्यांना चांगला भाव देतात.
आता अगोदर
बीड, उस्मानाबाद, औरंगाबाद या ठिकाणी कारखाने टिकले नाही, लातूरमध्ये टिकून आहे, याचं कारण काय?
सहकार टिकवण्यामागं सर्वात मोठं योगदान आमचे लोकनेते विलासराव देशमुख साहेब आणि त्यानंतर सहकार महर्षी म्हणून ज्यांना जी पदवी मिळाली ते आमचे नेते दिलीपरावजी देशमुख साहेब यांच्यामुळं, खऱ्या नियमानं यांच्यामुळं, आणि त्यांच्यानंतर आमदार अमित भैया देशमुख साहेब असतील किंवा आमदार धीरज भैया देशमुख साहेब असतील, यांनी जी सहकार क्षेत्रावर आपली पकड निर्माण ठेवली आणि सहकार क्षेत्र त्यांनी वैयक्तिक कमाईचं साधन केलेलं नाही.
हम्म. हम्म.
सहकार क्षेत्र म्हणजे त्यांनी ज्या कामासाठी सहकार क्षेत्र असतंय त्या कामासाठी त्याचा यूज केल्यामुळं सहकार क्षेत्र टिकून राहिले.
हम्म. हम्म. हम्म.
थोडक्यात उदाहरण, कारखाना त्यांनी 1995ला ज्यावेळेस गातेगाव कारखाना सुरू केला त्यावेळेस ह्या गातेगावमध्ये स्लॅबचं एकही घर नव्हतं.
हम्म.
माझा वैयक्तिक त्यावेळेस ऊस निघत होता, त्यावेळेस आम्ही वाघाळा कारखाना म्हणून आंबेजोगाईचा शेअर्स होता, गावामध्ये 7-8 शेअर्स आहेत तिकडे ऊस जात होता, ते आम्हाला 600 ते 700 रुपये भाव देत होते.
हम्म. हम्म.
95ला ज्यावेळेस मांजरा कारखान्याची उभारणी केली, दिलीपराव साहेब असतील, आपले विलासराव साहेब असतील, आदरणीय काळे साहेब असतील, त्यांनी कारखान्याची उभारणी केली, आमच्या ऊसाला 1800 रुपये भाव दिला.
हम्म.
त्यावेळेसपासून ह्या ग्रामीण भागाची अर्थक्रांतीनं खऱ्या नियमानं अर्थक्रांती व्हायला सुरुवात झाली.
हम्म.
अर्थक्रांती होत होत शेतकऱ्याचे उत्पन्न आणि जे बागायती उत्पन्न आहे, मेन पीक झालं ऊस, आणि ऊसाला योग्य भाव मिळाल्यामुळं त्या ऊसाचे व्यवस्थित आर्थिक नियोजन शेतकऱ्याचं लागत गेलं.
हम्म. हम्म.
आणि त्याला एक आपण काय म्हणू शकतो त्याला, त्यानंतर बँकेची जी निर्मिती झाली, ते बँकेची निर्मिती अगोदर होती, पण बँकेचे धोरणात बदल करण्यात आला.
हम्म.
मग वेळोवेळी बदल करून शेतकऱ्याला कर्ज स्वरूपात असतील, सोसायटीच्या स्वरूपात. आता सोसायटी म्हणजे DCC bank मागेल तेवढी सोसायटी देते आता शेतकऱ्याला.
हम्म.
सोसायटीच्या रूपानं शेतकरी ऊस कर्ज कर्जाच्या रूपाने पैसे देते, कोरडवाहूच्या रूपाने देते, शुभमंगल लग्नासाठी मुलीच्या देते, शैक्षणिक कर्ज देते.
हम्म.
एवढं सगळं DCC bank 7 म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँक जी करते सहकार क्षेत्रात, त्याचे नियोजन करणारे सहकार महर्षी दिलीपराव देशमुख साहेब आहेत.
हम्म. बर.
आणि त्याचं नियोजन असं चालतं की शेतकऱ्याला विना व्याजाची रक्कम मिळते.
हम्म.
3% केंद्र शासन व्याज माफ करते, 3% राज्य शासनाचं व्याज माफ करते.
हम्म.
आणि धोरण असं आहे की बँकेतलं कर्ज आणि त्या बेसवर ऊस जातो.
हं.
ऊसातून पैसा आलेला इकडं कर्जात नुसतं व्याजात मायनस झालं की लगे आणखीन जायचे ते पैसे शेतकऱ्याला मिळतात.
हं.
ह्या आर्थिक क्रांतीमुळे जी शेतकऱ्याचं इथं प्रगती झाली त्याचे सर्व म्हणजे त्याचं पूर्ण योगदान आम्ही फक्त आणि फक्त विलासराव देशमुख साहेब आणि दिलीपराव देशमुख साहेब यांना देतो.
सहकार जर इथे निर्माण नसतं झाला तर काय झालं?
सहकार निर्माण झालं नसतं तर जी परिस्थिती बीड जिल्ह्याची आहे ती परिस्थिती इथं राहिली असती.
हां. हं.
प्रत्येकाला कामाची आज सहकार क्षेत्रामुळे माझ्या गावात कमीत कमी घरागणित 200 घरी कर्मचारी आहेत.
हं.
200 उमऱ्याला प्रत्येक घरातून 1 ते 2 कर्मचारी आहेत. मग ते सहकार क्षेत्रात असेल किंवा कारखाना म्हणा, बँक म्हणा, प्रत्येक घरातून 2 कर्मचारी माझ्या गावात या क्षेत्रामध्ये नोकरीला आहेत.
हं.
त्यांच्यामुळं त्यांचे 4 घर सुधारले, त्यांचं कुटुंब त्यांचं ती नोकरीला लागल्यामुळे त्याचं पोरगं शिकलं, पोरगं शिकल्यामुळे पोरगं नोकरीला लागलं, त्याच्या कुटुंबाची वृद्धीच होत गेली ना, वाढच होत गेली ना.
हं. हं. हं.
त्याच्या आर्थिक परिस्थिती, आर्थिक असेल, सामाजिक असेल, पूर्ण परिस्थितीमध्ये वाढच होत गेली.
हं.
ह्या प्रकारामुळं आज ह्या गोष्टीची जी जाण प्रत्येक जिल्ह्यात सहकार क्षेत्र होतं, नाही असं नाही, पण प्रत्येक जिल्ह्यातलं सहकार क्षेत्र विकून खाण्याचं काम तिथल्या इथल्या लोकनेत्यांनी केलेलं आहे.
हं. हं.
तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर बरेच झाले असतील. आज अंबाजोगाईचा कारखाना असेल, ढोकीचा कारखाना असेल, प्रत्येक जिल्ह्यातल्या नेतृत्वानं तो कारखाना हातात घ्यायचा आणि विकून खायचा, हे प्रकार केले.
हं. हं.
पण ह्यांनी शेतकऱ्याशी जी नाळ ह्यांची बांधलेली आहे त्या नाळेचा संबंध ह्यांनी आजपर्यंत जपून ठेवला.
हं. हं.
शेतकरी आणि विलासराव, शेतकरी आणि दिलीपराव, तसंच आता पुढे शेतकरी आणि धीरज भैया असा, शेतकरी आणि अमित भैया ही व्याख्या सुरू आहे.
हं.
आणि त्या व्याख्याच्या जोरीवर ठीक आहे, समजा आता ग्रामीणमधून थोडं काही कारणास्तव धीरज भैया आमचे पडले असते, पण तरीही सहकार क्षेत्र जर उद्या आज जरी लोकांनी सहकार क्षेत्र जरी ह्यांच्या ताब्यात आहे सध्या तरी, तर समजा लोकांनी जर तशी चूक केली तर सहकार क्षेत्रातील नमुने जी बीड जिल्ह्यात झाले, जी उस्मानाबादमध्ये झाले, जी इतर जिल्ह्यात झाले, तिथं इथं जर दुसरा माणूस ह्या सहकार क्षेत्रात शिरला तर ती व्हायला सहकार क्षेत्र बुडायला इथं पण वेळ लागणार नाही.
हं. हं. हं.
सहकार क्षेत्र चालविणं, तेवढ्या नियमानं चालविणं, तेवढ्या कसोटीनं चालविणं कुणाचंही काम नाही.
हं. म्हणजे सहकार तर हा एकदम म्हणजे कारखाने असतील, हा एकदम शेतकऱ्यांच्या चुलीचा प्रश्न आहे. तर आपल्या शेतकऱ्याच्या म्हणजे चुलीपर्यंत इतकं राजकारण शेतकरी येऊ देतील का असं वाटतं का तुम्हाला?
शेतकरी राजकारण नाही, शेतकरी जिवंतच आहे त्या बेसवर, चुलीपर्यंत नाही.
हां.
आज आमची नाळ चुलीसोबतच आहे विलासराव साहेबासोबत.
हं.
आज मांजरा कारखान्यामध्ये आमची चूल आहे, आज विकास कारखाना म्हणजे आमची चूल आहे, आज जिल्हा बँक म्हणजे आमची चूल आहे.
हं. हं. हं.
कशी नाही म्हणू शकतो, कारण आमचं मेन उत्पन्नच ऊसाचं आहे.
हं.
सोयाबीन तुम्ही समजा एकरी सोयाबीन पेरलं तर पेरणीपासून काढणीपर्यंत खर्च जर काढला आणि 10 कट्टे उत्पन्न निघते एकरी, काय शिल्लक राहते तुम्ही मला कॅल्क्युलेशन करून सांगा.
हं. हं.
आणि तीच ऊसाचं धरा, ऊसामध्ये शिल्लक राहते, ऊसाच्या जीवावरच सहकार क्षेत्र बी जिवंत आहे आणि शेतकरी बी जिवंत आहे.
हं.
म्हणजे ऑटोमॅटिक चुलीपर्यंत आलं ना. तर जर त्यांनी दुसरीकडे गेलं तर ही प्रकार होईल. पण शक्यतो शेतकरी एवढे हुशार आहेत, आजचे शेतकरी एवढे हुशार आहेत की त्या गोष्टी होऊ देणार नाहीत.
हं. हं. हं.
पण ही जी आता जी घडलेली घटना आहे समजा तूर्त ही रात
लातूर ग्रामीण.
आमदारकी ग्रामीणच्या वेळेस त्यावेळेस जी घटना घडली, समजा यदा कदाचित घडली तर त्याचे फळं पण शेतकऱ्याला भेटणार आहेत.
हां. तर ते एक्सपेक्टेड रिझल्ट आहे, म्हणजे तुम्हाला अपेक्षित होतं काय?
नाही, अपेक्षित नाही, हे अपेक्षित रिझल्ट नाही.
हां. तर आता एक खूप चर्चा ऐकतो आम्ही की EVM मध्ये घोळ झाला, लाडकी बहीण असं तसं.
ही EVM घोळा असेल, लाडकी बहीण असेल किंवा वरून काय केलं ती माहीत नाही, पण ही कुठंतरी प्रॉब्लेम, ही कुठंतरी संशयास्पद आहे.
हं. हां.
कारण लीड जी 1.25 लाखाच्या लीड येणारा माणूस 6,000-7,000 पडतो, म्हणजे ही मनाला न पटणारी घटना आहे. पण आज वरून खालपर्यंत शासन त्यांचं आहे.
हं.
फोडा आणि राज्य करा ही पॉलिसी चालू आहे सध्या मोदी फडणवीसची.
हं.
ब्राह्मणी चाल चालू आहे सध्या की बाबा फोडा आणि राज्य करा, बाकी काहीच नाही. मग पक्ष फोडा, घरं फोडा, काय फोडायचे फोडा, पण राज्य आलं पाहिजे.
हं.
ही परिस्थिती आहे. आणि कसं असतंय, काय ते एक म्हण आहे, सत्तेपुढं शहाणपण चालत नाही.
हं.
असा प्रकार होऊन गेलेला आहे. आज तुम्ही न्यायमूर्तीची निवड बघा, न्यायाधीशाची निवड बघा, इथून सगळं म्हणजे प्रत्येक गोष्ट तुम्ही विद्यार्थी आहात, तुम्हाला सगळं हां सगळ्या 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 गोष्टी इथून तिथून सगळीकडे बाजार होऊन बसलेला आहे.
इलेक्शन कमिशनच्या हेडचे. हं. हं.
आणि आता एक नवीन धोरण काढले तुमच्या अमित भाई शहानी, केंद्रीय गृहमंत्री यांनी एक नवीन धोरण काढलं, एक सहकार मोडण्याचंच काम करायचं.
हं. हं. हां.
कशा प्रकारे इतके दिवस State Bank of India loan देत होती आणि महिने वर्षाला चालू बाकी करते वेळेस मुद्दल आणि व्याज दोन्ही भरून घेत होते.
हं. हं.
आणि त्याच वेळेस जिल्हा मध्यवर्ती बँक लोन देत होती, फक्त वर्षाला व्याज भरून चालू बाकी करत होती.
हं.
पण आता ह्यांनी सहकार क्षेत्रावर दडपण आणलं आणि वरून असे निर्बंध लावले की सहकारी बँकेने व्याज प्लस मुद्दल भरून घेऊनच चालू बाकी करायची.
हं.
त्याच्यामागे कारण काय माहिती आहे का?
हं.
कर्ज मागणीचा ओघ स्टेट बँकेकडे वाढला.
हं.
नाही तर पहिलं स्टेट बँकेकडे कोणी कर्ज घ्यायला जात नव्हतं.
हं.
स्टेट बँकेकडे कर्जाचा ओघ वाढवायचा आणि सहकार क्षेत्र बुडविण्यासाठी ही अमित भाई शहाचा ही निर्णय आहे.
हं.
तुमच्या लक्षात, सगळ्याच्याच लक्षात येतं, तुमच्याच म्हणून नाही, सगळ्याच्याच लक्षात येते उघड उघड.
हं.
म्हणजे सहकार क्षेत्र बुडीत कसं बुडीतच जाते ना.
हं.
आता इथंच चिंचोलीला SBI bank आहे, तिथं समजा 1 लाखाचं पुढच्या वर्षी व्याज भरायचं मग नुसतं व्याज भरून चालू बाकी आहे, आणि इथं 1,03,000 चालू बाकी करण्यासाठी लागतात.
हं.
मग ते 4 दिवसासाठी का लागणार?
हं. हं.
4 दिवसासाठी 1 लाख समजा शेतकऱ्याकडे नसेल त्याला व्याजानं काढावं लागतं.
बरोबर.
मग 4 दिवसासाठी 1 महिन्याचं व्याज द्यावं लागतं.
हं.
हे प्रकार घडायचे आणि हे प्रकार म्हणजेच सहकार बुडविण्याचाच प्रकार आहे.
हं.
वेगवेगळे निर्बंध लावणे, पण हे वरून चालू आहे.
हं. आमदार जे नवीन झाले त्यांनी पण एक कारखाना काढला आहे. ते पण सहकारामध्ये
त्यांनी फक्त मी उघड सांगतो ना, त्यांचा कारखान्याची कॅपॅसिटीच्या नियमानं त्यांनी त्यांच्या गावातला बी पूर्ण ऊस गाळप करून दाखवा नेक्स्ट इयरला.
हां. हं.
हो, आमचे 10,000 चालणारे कारखाने आहेत, त्यांना उरकना लवकर आणि तुमचं 1,500 1,200 कुठं जमलं तर तरी तुम्ही ती करून बरी गोष्ट आहे, प्रतिस्पर्धी राहायला पाहिजे, चांगली गोष्ट आहे, पण तेवढ्यानं काहीच होत नाही.
हं. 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 हं.
आज जवळपास टोटल 50,000 मेट्रिक टनानं चालायची कॅपॅसिटी आहे पूर्ण देशमुख फॅमिलीच्या कारखान्यात.
हं, हं.
5 विकास 10 मांजरा 21 15 रेणा 10, किती झालं?
हं.
एवढं असताना शेतकऱ्याला ऊस उरकाना गेलाय आणि शेतकरी ऊस भरपूर लावायचा.
हं.
आज एक गुंठा शिल्लक नाही शेतकऱ्याकडे.
बरोबर.
सोयाबीन पेरायला पुढच्या वर्षी रान नाही. हां, माझ्या वैयक्तिक घ्या, सोयाबीन पेरायला रान नाही, सगळा ऊस केलाय.
हं. कारण तुम्ही सोयाबीनचा विषय काढला म्हणून विचारतो. तुमच्या ऊसाबरोबर सोयाबीनही म्हणजे तुलनेने तेवढ्या प्रमाणातच होतं सोयाबीन पण इकडं. तसं म्हणजे पिकवता लोकं शेतकरी कसं.
काय होतं अहो, गेल्याला 20 टन ऊस, एकरी 20 टन ऊस परवडतं आम्हाला, आलेलं 15 टन 15 कट्टे सोयाबीन परवडत नाही.
हं.
काय भाव आहे सोयाबीनचा सध्या मार्केट आणि खर्च काय?
हां. हां.
अहो काय बोलायला, 4300 सोयाबीन घ्यायला DAP 1800 रुपये केला तुम्ही.
हं.
हां, लाज वाटाय पाहिजे तुम्हाला, लाज.
हं.
160-60 रुपयाचा DAP 2014-15ला एकदम दुप्पट.
हं. हं.
अहो पैसे बँकेतले तुम्ही 10 वर्ष दुप्पट करून आम्ही ठेवलेले.
हं.
हां, रेट वाढवायची पद्धत असते का नाही?
बरोबर.
कशावर बी कशावर बी तुम्ही शेतकरी सुरुवात तर तुम्ही शेतकऱ्यापासून केली GST लावून.
हं. हं.
शेती अवजारावर शेतकरीच्या जी रोजमर्रा शेतकऱ्याला लागणाऱ्या गोष्टी आहेत त्याच्यावर दुनियाची GST लावून ठेवली तुम्ही.
हं.
खतं तर तुम्ही वर्षातून 3 वेळेस वाढवायला, आत्ता 350 रुपयांनी रेट वाढली तुम्ही DAP 10-26-26ची.
हं.
मग सोयाबीनची बॅग तुम्ही आम्हाला 4000ला देता आणि आमचं क्विंटलभर 100 किलो 30 किलो बी आम्हाला तुम्ही 4000 देता आणि 100 किलो आमचे किती नाही घेता तुम्ही?
हं. हं.
4300.
विधानसभेच्या पहिले सोयाबीनवरती खूप मोठ्या प्रमाणात सगळेजण बोलत होते. पण आता जेव्हा सरकार बनलं, निवडणुका झाल्या, त्यामुळे विधानसभेत हा मुद्दा मांडणं गरजेचं होतं. तुम्ही निवडणुकांच्या पूर्वी खूप आश्वासन.
आमदारच विधानसभेत आणखीन आले नाहीत. आणखीन सध्या आणखीन तर विधानसभेतली एक भाषण किंवा एक बी प्रश्न विचारायला मला आमदारांनी आठवत नाही किंवा दिसलं नाही कुठं लाईव्ह मला.
हां.
आमच्या आमदारच आणखीन विधानसभेत गेले का नाही, कारण निवडून आले की डोळ्याचं काय तो ऑपरेशन करून घेतलं म्हणते ना.
हां. अच्छा.
डोळ्याचं बी ऑपरेशन केलं तर 30 दिवसात माणूस चांगला होतो.
हं.
आता ह्यांना किती दिवस लागते तरी करू व्हायला ही काय माहिती नाही, तेवढी काय माहिती घेतली नाही मी.
हं.
असं आहे. हो,
धन्यवाद.
धन्यवाद.
देशमुख साहेबांनी एकदम सविस्तर सर्व गोष्टींना हात घातलाय. त्यांची तब्येत बरी नसताना त्यांनी आपल्याशी तब्येत म्हणजे बोलायला त्यांना त्रास होत असताना त्यांनी आपल्याशी त्यांचा वेळ दिला आणि सविस्तर सगळ्या मुद्द्यांना हात घातला.
हां, तब्येत म्हणजे दुसरं काय नाही, बोलताना थोडं हे होईल हो, कारण नवीन.
त्याबद्दल त्यांचे आभार. आमचे नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.